हाय फ्रेंड्स, Kitchen Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय गिलक्याची भजी. ह्याला घोसाळी असं सुद्धा म्हटलं जातं. मस्त टेस्टी अशी भजी बनवून तयार होते. आपण नेहमीच बटाटा भजी किंवा कांदा भजी बनवत असतो, पण काहीतरी वेगळं म्हणून ह्याची भजी नक्की ट्राय करून पहा, खूप टेस्टी लागते. तर आपण एका गिलक्याची अशा प्रकारे सालं काढून घेतली आहेत आणि अशा प्रकारे साईड्स आपण कट करून घेणार आहोत आणि गोल गोल कट करून घ्यायचं आहे. जसं आपण बटाट्याच्या भजीसाठी बटाटा कट करतो तसं छान असं गोल कट करून घेतलेलं आहे. आता आपण बॅटर तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी तीन मोठे चमचे बेसन घेतलं आहे. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ असेल तर तुम्ही घातलं तरीही चालेल. ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. थोडंसं लाल तिखट, तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. अगदी थोडासा ओवा, ओवा पाचक असतो त्यामुळे भजी बनवताना हा घालायचाच. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे ती घालून घेऊयात आणि थोडं थोडं पाणी घालून आपण घट्टसर बॅटर बनवून घ्यायचं आहे. ही भजी बनवत असताना बॅटर आपण खूप पातळ बनवायचं नाही आहे, कारण गिलक्यामध्ये थोडंसं मॉइश्चर असतं, त्यामुळे बॅटर पातळ करायचं नाही आहे, घट्टसर बॅटर बनवायचं आहे. पाहू शकता मी थोडं थोडं पाणी घालून छान असं बॅटर बनवून घेतलं आहे. तुम्ही तुम्हाला हवं असेल तर त्या बॅटरमध्ये अगदी थोडासा सोडा घातला तरीही चालेल. आता आपण गिलके त्या पिठामध्ये मिक्स करून अशा प्रकारे डीप फ्राय करून घेणार आहोत. जेव्हा आपण भजी तेलामध्ये सोडत असतो तेव्हा तेलाची फ्लेम ही हाय करायची आहे आणि मीडियम नंतर मीडियम फ्लेमवरती आपण भजी तळून घेणार आहोत. ह्या भजीला थोडासा जास्त वेळ लागतो, म्हणजे नॉर्मली जसं आपण बटाट्याची भजी बनवतो ती पटकन तळली जाते, पण ह्या भजीमध्ये थोडंसं मॉइश्चर असतो, ओलसरपणा असतो. जर तुम्ही पटकन काढलीत तर ती वरून तर कुरकुरीत असेल पण आतून अशी पाणी पाणी लागेल, म्हणून थोडंसं मीडियम फ्लेमवरती जास्त वेळ ही भजी तळायची आहे. पाहू शकता भजी तळून तयार झाली आहे. अशाच प्रकारे मी बाकीची भजीसुद्धा बनवून घेते. मस्त कुरकुरीत अशी भजी बनवून तयार होते. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.